मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार सर्व पोलीस ठाण्यात जनतेच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी दर शनिवारी तक्रार दिन घेण्यात येत आहे. 1 जानेवारी 2025 पूर्वीच्या सर्व तक्रारींचे निवारण करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने अहिल्यानगर शहरातील सर्वच पोलीस ठाण्यात शनिवारी तक्रार निवारण दिन घेण्यात आला. कोतवाली पोलीस ठाण्यात आयोजित तक्रार निवारण कार्यक्रमाप्रसंगी अहिल्यानगर शहर DYSP Amol Bharti व कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी जनतेला आवाहन केले की,
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती कार्यक्रम अशा या कार्यक्रमाअंतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व कार्यालयांना जनतेच्या तक्रारींचे निवारण याबाबत 100 दिवसांचा प्रोग्राम आखून दिलेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागामध्ये पोलीस स्टेशन स्तरावर दर शनिवारी तक्रार निवारण दिन घेण्यात येणार आहे. त्या दिवशी 1 जानेवारी 2025च्या पूर्वीच्या सर्व ज्या तक्रारी असणार आहेत त्यांचं निवारण पोलीस स्टेशनला तक्रारदार आणि सामनेवाला दोघांनाही बोलवून केलं जाणार आहे. त्या अनुषंगानं आज Kotwali police station, Topkhana police station, Bhingar camp police station अशा तिन्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार निवारण दिन घेण्यात आलेला आहे. आता कोतवालीतही घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आणि सामनेवाला दोघं असतात त्यांना समोरासमोर बसून त्यांची तक्रार ऐकून तेथे त्यांची तक्रार तात्काळ त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तरी माझी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन आहे की आपली जर काही तक्रार असेल कोणाच्या विरुद्ध तर शनिवारी आपण तक्रार निवारण दिनासाठी पोलीस स्टेशनला उपस्थित राहावे. धन्यवाद.
माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री ओला साहेब यांच्या सूचनाप्रमाणे प्रत्येक पोलीस स्टेशनला दर शनिवारी 11 ते 2 या वेळेत तक्रार निवारण दिन साजरा केला जाणार आहे. या अनुषंगाने ज्या किरकोळ तक्रारी असतील, लोकांचे अर्ज असतील, याचं तात्काळ निरसन केलं जाईल, त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. तर आज पहिला तक्रार निवारण दिन साजरा झाला कोतवाली पोलीस स्टेशनला. नागरिकांनी फार चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी आपल्यामार्फत सर्वांना विनंती करेन की ज्यांच्या काही तक्रारी असतील, पती पत्नीचे वाद असतील, भावकीचे वाद असतील, प्रॉपर्टीचे वाद असतील, इतरही काय वाद असतील, त्यांनी प्रत्येक शनिवारी आपला वेळ काढून या. आपल्याला तात्काळ न्याय देण्याचा प्रयत्न अहिल्यानगर पोलीस दल करेल, याबद्दल मी खात्री देतो. Thank you.